नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रामध्ये साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान आणि तंत्रज्ञान अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी विशेष कामगिरी केली आहे, इतिहासात आपलं स्वतःचं वेगळं नाव कोरलं आहे, अशा व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. तर आजच्या व्यक्तिविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत विश्वाचे रहस्य उलगडणारे महान अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ एडविन पॉवेल हबल यांच्याविषयी. 20 नोव्हेंबर 1889 रोजी मिसुरी येथे जन्मलेले हबल लहानपणी अतिशय हुशार आणि खेळाडू वृत्तीचे होते. हायस्कूलमध्ये एकाच दिवशी 7 स्पर्धा जिंकणारा हा मुलगा पुढे शिकागो विद्यापीठात गणित, खगोलशास्त्र आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास करू लागला. घरच्या परिस्थितीमुळे त्याने वडिलांचे म्हणणे मानून कायद्याचे शिक्षण घेतले, पण मन मात्र विज्ञानातच अडकले होते. वडिलांच्या निधनानंतर त्याने पुन्हा खगोलशास्त्राकडे वळत शिकागो येथील यर्केस वेधशाळेत संशोधनास सुरुवात केली आणि 1921मध्ये PhD मिळवली. पहिल्या महायुद्धात हबलने अमेरिकन सैन्यात मेजर म्हणून सेवा दिली. युद्ध संपल्यानंतर 1919मध्ये त्याला जगातील सर्वात मोठ्या हुकर टेलिस्कोपसह काम करण्याची संधी मिळाली. कॅलिफोर्नियातील माउंट विल्सन वेधशाळेत इथेच त्यांचे आयुष्य बदलले आणि विश्वाबद्दलच्या आपल्या समजुतीही. त्या काळात वैज्ञानिक असा समज करून बसले होते की संपूर्ण विश्व म्हणजे फक्त आकाशगंगा, आपली मिल्की वे. पण हबलने अँड्रोमेडा आणि इतर तेजोमेघांचे निरीक्षण करीत सेफिड चल तारे शोधले आणि त्यांची प्रकाशमानता मोजून सिद्ध केले की हे तेजोमेघ प्रत्यक्षात स्वतंत्र आकाशगंगा आहेत.
म्हणजेच विश्व हे आपल्या आकाशगंगेपेक्षा कितीतरी पट मोठे आहे हे त्याने पहिल्यांदा जगाला दाखवून दिले. 1929 साली हबलने आणखी एक क्रांतिकारी शोध लावला, हबलचा नियम. त्याने आकाशगंगांच्या रेडशिफ्टचा अभ्यास करून सांगितले की आकाशगंगा जितकी दूर तितक्या वेगाने ती आपल्यापासून दूर जात आहे आणि याचा अर्थ विश्व सतत विस्तारत आहे. नंतर आईन्स्टाईन यांनीही हबलच्या शोधाचे कौतुक करत आपली जुनी भूमिका चुकीची असल्याचे कबूल केले. हबलचा हा शोध आधुनिक विश्वविज्ञानातील पाया मानला जातो. हबलने आकाशगंगाचे स्वरूप पाहून त्यांचे सुंदर वर्गीकरणही केले. त्याला हबल सेक्वेन्स असं म्हणतात. त्यांनी अनेक आकाशगंगांचे, त्यांची रचना आणि त्यांचे वितरण समजून घेण्यासाठी प्रचंड परिश्रम केले. दुसऱ्या महायुद्धातही त्याने अमेरिकन आर्मीमध्ये बॅलिस्टिक रिसर्च करून देशसेवा केली. त्यांच्या विकासात्मक संशोधनामुळे रॉकेट व बॉम्ब तंत्रज्ञानात मोठी सुधारणा झाली. 1930 आणि 40च्या दशकात हबलने विश्वाचा आकार, वक्रता आणि वितरणाचा सखोल अभ्यास केला. त्याच्या निरीक्षणांमुळे विस्तारणाऱ्या विश्वाला दृढ आधार मिळाला. 1949मध्ये त्याला हृदयविकाराचा झटका आला, पण तरीही तो आपले खगोलशास्त्रीय संशोधन शेवटपर्यंत करत राहिला. 28 सप्टेंबर 1953 रोजी मेंदूत रक्तगठ्ठा झाल्याने त्यांचे निधन झाले. त्यांचे अंतिम संस्कार कुठे झाले हे आजही एक रहस्यच आहे, कारण त्यांची पत्नी ते कधीही उघड करत नाही. आज हबल स्पेस टेलिस्कोप हे नाव जगभर ओळखले जाते. विश्वाचे अद्भुत फोटो घेणाऱ्या या अंतराळ दुर्बिणीला त्यांचे नाव देऊन वैज्ञानिक जगताने हबलचा सन्मान केला आहे. आपले विश्व किती विशाल आणि सतत विस्तारत आहे हे सिद्ध करणारा हबल हा खगोलशास्त्राच्या इतिहासातील एक अत्यंत प्रभावी आणि क्रांतिकारी व्यक्तिमत्व ठरला. म्हणूनच मित्रांनो, EdwinHubble यांचे योगदान केवळ वैज्ञानिक सुधारणा नाही, तर मानवजातीत विश्वाबद्दलची विचार करण्याची पद्धत बदलणारा ऐतिहासिक टप्पा आहे. त्यांच्या शोधामुळेच आज आपण विश्वाच्या जन्मापासून आत्तापर्यंतच्या प्रवासाचा अभ्यास इतक्या अचूकतेने करू शकतो. ही होती एडविन पॉवेल हबल, विश्वाचे रहस्य उलगडणाऱ्या महान खगोलशास्त्रज्ञांची VyaktiVishesh कथा.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.